मित्रांनो, कोकणातील असे एक नमन आणि त्या नमनमधील शंकासूर अक्षरशः कोकणामध्ये ना शिमग्याच्या अगोदरच धुमाकूळ घालतोय. ते नमन कोणतं आहे ते तुम्हाला सांगतो आणि त्या नमनमध्ये जो शंकासुराचं काम करतो ते देखील तुम्हाला सांगतो. त्या नमन मंडळाचं नाव आहे श्री सोंबा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ मोर्डे गवळीवाडी आणि त्यामध्ये जो शंकासुराचं काम करतो त्याचं नाव आहे ओमकार पवार. व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाळ मृदुंगाचा सांगे युगाची कहाणी, सप्तसूर जुळवू चला रे चला रे मिळूनी. हो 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 हो, ला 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 ला, करूया नमना पार्वती गजानन.
पाहिले मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या संगमेश्वर तालुक्यातील शंकासूर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि या व्हिडिओमध्ये आहे ना मी अजून एक कलाकार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचं नाव आहे ओमकार बांडागळे. पॅड वाजवतो तो पण मी तुम्हाला त्याची एक छोटीशी झलक या व्हिडिओमध्ये दाखवली. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.